जोहार, आपकी जय. ADIVASIYAT The Voice of Tribes आपल्या सर्वांचे हृदयापासून स्वागत. मी RAANURADE सर बारडी, तुमचा सखा, तुमच्या भावनांचा आवाज. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या आदिवासी बांधवांच्या हृदयाला स्पर्श करतो. जागतिक आदिवासी दिन 2025ची theme आदिवासी लोक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, हक्कांचे संरक्षण, भविष्याची निर्मिती. ही theme फक्त शब्द नाहीत, ही आपल्या संस्कृती, हक्क आणि स्वप्नांचं रक्षण करण्याची हाक आहे. चला, आपल्या मातीचा सुगंध आणि आपल्या पूर्वजांचा आत्मा जपणाऱ्या या प्रवासाला सुरुवात करूया. theme आदिवासी लोक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, हक्कांचे संरक्षण, भविष्याची निर्मिती. हा शब्दप्रयोग आपल्या हृदयात का उतरतो? कारण ही फक्त तंत्रज्ञानाची गोष्ट नाही, तर आपल्या ओळखीची, आपल्या भाषेची, आपल्या मातीची गोष्ट आहे. आज कृत्रिम बुद्धिमत्ता आपले जग बदलत आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, शासन. पण जर या नव्या युगात आपल्या आदिवासी बांधवांचा आवाज हरवला तर आपले सांस्कृतिक ज्ञान, आपल्या भाषा, आपल्या हक्क धोक्यात येऊ शकतात. ही theme आपल्याला तीन गोष्टी सांगते. एक, हक्कांचे संरक्षण. आपल्या आदिवासी बांधवांना त्यांच्या डेटा, संस्कृती आणि ज्ञानावर पूर्ण हक्क हवेत. युनायटेड नेशन्स म्हणते, AIने प्रत्येक मानवाच्या हक्कांचा आदर करायलाच हवा. दोन, डेटा संप्रभुता. आपल्या समुदायांनी ठरवायला हवं की आपला डेटा कोण वापरणार आणि कसा. कॅनडामधील आदिवासी डेटा संप्रभुता प्रकल्प हे आपले प्रेरणास्थान आहे. तीन, भविष्याची निर्मिती. AI आपली लुप्त होत चाललेली भाषा, आपले परंपरा आणि पर्यावरणीय ज्ञान जपू शकते. पण हे स्वप्न साकार होण्यासाठी आपला आवाज, आपले मार्गदर्शन हवं. जर आपण सजग नसू तर AI digital वसाहतवाद आणू शकते, आपली संस्कृती हरवू शकते. ही theme आपल्या हृदयाला आवाहन करते. आपण आपल्या समुदायाला केंद्रस्थानी ठेवूया, आपली ओळख जपूया. AI आपल्या आदिवासी बांधवांसाठी काय करू शकते? चला, काही हृदयाला भिडणारी उदाहरणे पाहूया. भाषा संवर्धन. कॅनडामधील नॅशनल रिसर्च काउन्सिल AIच्या माध्यमातून आपल्या लुप्त होत चाललेल्या भाषा जपत आहे. कल्पना करा, आपली पुढची पिढी आपल्या मायबोलीत गाणी गाते, कथा सांगते. हा आहे AIचा खरा चमत्कार. पर्यावरण संरक्षण. आपल्या पूर्वजांनी शिकवलेले पर्यावरणीय ज्ञान AIमध्ये समाविष्ट करून आपण जैवविविधता आणि हवामान बदलाशी लढू शकतो. आपली माती, आपली जंगले यांचा आवाज जगापर्यंत पोहोचेल. सांस्कृतिक वारसा. युनेस्को लॅटिन अमेरिकेत 800हून अधिक आदिवासी समुदायांसोबत AI साधने विकसित करत आहे, जी आपल्या भाषा आणि परंपरांना जिवंत ठेवते. ही आहे आपल्या संस्कृतीची ताकद. पण माझ्या बांधवांनो, आव्हानही कमी नाहीत. जर AIमध्ये आपला दृष्टिकोन नसेल तर देखरेख तंत्रज्ञान किंवा पक्षपाती अल्गोरिथम आपल्या हक्कांना धोका पोहोचवू शकतात. युनायटेड नेशन्स आणि इतर संस्था म्हणतात, आपणच आपले भविष्य घडवायला हवे. आपला आवाज बुलंद करूया.
ही थीम आपल्या हृदयातून निघालेली हाक आहे, कृतीची हाक आहे. आपण काय करू शकतो? 1. आदिवासी आवाजांना बळ द्यावे. सरकार आणि तंत्रज्ञान कंपन्यांनी आपल्या नेत्यांना AIच्या विकासात सामील करावे. आपला आवाज प्रत्येक टेबलावर हवा. 2. जागरूकता वाढवणे. 9 ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिन ही आपली संधी आहे. मणिपूरच्या इम्फाळमध्ये लोकनृत्य, गीतं आणि चर्चासत्रांनी आपली संस्कृती साजरी होत आहे. आपणही आपल्या गावात, शहरात, आपल्या पालघर जिल्ह्यात एक जिल्हा एक रॅलीने हा आवाज उमटवूया. 3. आदिवासी प्रकल्पांना पाठिंबा द्या. आपल्या समुदायाच्या AI आणि सांस्कृतिक उपक्रमांना बळ द्या. एक छोटी पायरी मोठा बदल घडवू शकते. माझ्या बांधवांनो, ही आपली लढाई आहे. आपल्या मातीची, आपल्या संस्कृतीची, आपल्या पुढच्या पिढीची. या पॉडकास्टला शेअर करा. आपल्या गावात, आपल्या कुटुंबात जागरूकता पसरवा. एकत्र येऊन आपण आपले भविष्य घडवूया. जोहार, आपकी जय.
नव्या जगात, नव्या शक्तीत, सत्याच्या पावलावर ठसा उमटवी. जोहार र, जोहार, जोहार र, जोहार. जोहारचा नाद घुमतो नभात, आदिवासी संस्कृतीच्या ते प्रकाशात. जंगल, निसर्ग, ज्ञान आमचं गूढ. आयच्या युगातही चालू आमचं युद्ध. आमचा आवाज, आमचं भविष्य. मशीन समोरही नाही विसरू आदर्श.